हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. ब्लाऊज छान कटिंग करता येतो, छान शिवता येतो, पण ज्यावेळेस आपण ब्लाऊजला बाही जोडतो त्यावेळेस बाही कमी पडते, ओके, किंवा बाहीला चुन्या किंवा ओळ आल्यासारखं दिसतो. असेच प्रॉब्लेम तुम्हाला देखील येत आहेत का? येत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. ब्लाऊजला बाही जोडताना बाही कमी पडू नये किंवा ब्लाऊजला किंवा बाहीला चुन्या दिसू नये त्यासाठी कशा पद्धतीने कटिंग केलं पाहिजे हे तुम्हाला अगदी सविस्तर पुढे दाखवणार आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओ स्किप करून अजिबात जाऊ नका. तर बघा, तुम्हाला समजण्यासाठी इथे मी चौतीस साईजचं बेसिक कटिंग करून घेतलेलं आहे. बाही कटिंगसाठी सर्वात महत्त्वाची जी बेसिक मापे आहेत ती तुम्हाला दाखवते. तर बघा, मुंडा खोली मी इथे साडेपाच इंच घेतलेली आहे. त्याचबरोबर छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन मी घेतलेला आहे. चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन मी घेतलेला आहे. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे. साडेआठ इंच प्लस दीड इंच किती येतं, दहा इंच, बरोबर. तर दहा इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे, तर किती येणार, साडेनऊ इंच. तर साडेनऊ इंच ही आपल्या बाहीची घडी येणार आहे. ओके, बाही घडी काढण्याची सोपी ट्रिक तुम्हाला मी दाखवत आहे किंवा सांगत आहे, नीट लक्ष देऊन ऐका. छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेतलेला आहे. आपण संपूर्ण छातीघेर मोजून घेतला, किती आला, दहा इंच, बरोबर. दहा इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे, किती येतं, साडेनऊ इंच. तर साडेनऊ इंच ही बाहीची घडी येणार आहे. ओके, आलं लक्षात. आता सपोज तुम्ही दीड इंचाऐवजी दोन इंच जर शिलाई मार्जिन घेतलेलं असेल, आलं लक्षात, दीड इंचाऐवजी दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचं आहे आणि त्यातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचं आहे. म्हणजेच काय, तुम्हाला संपूर्ण छातीघेर मोजायचा आहे. तुम्ही कितीही शिलाई मार्जिन घ्या, तुम्हाला संपूर्ण छातीघेर या पद्धतीने मोजून घ्यायचं आहे आणि त्यातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचं आहे आणि ती संपूर्ण तुम्हाला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. ओके, क्लिअर, आलं लक्षात. आता आपली इथे बाहीची घडी येणार आहे साडेनऊ इंच, आलं लक्षात. आणि आपण मुंडा जो आहे तो पुढील मुंडा आपण पावणे एक इंचावरती टाकलेला आहे. मुंडा खोली आपण साडेपाच इंच घेतलेले आहे आणि पुढील मुंडा आपण पावणे एक इंचावरती टाकलेला आहे, बरोबर. त्यानंतर छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग येतो साडेआठ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, म्हणजे किती आला, दहा इंच. दहा इंचातून अर्धा इंच मायनस केलं, साडेनऊ इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे. ओके, आपण आता मापे टाकायला सुरुवात करूया बाहीची. तुम्हाला आधी बाहीची घडी कशी काढायची हे मी क्लिअर केलेलं आहे.
तर बघा, पहिल्यांदा आपल्याला इथे बाहीची उंची टाकायची आहे. बाहीचं कटिंग करण्यासाठी मी इथे फोल्ड पेपर घेतलेला आहे, म्हणजे डबल पेपर घेतलेला आहे. बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. तर बघा, इथे मी पाच इंच बाहीची उंची घेतलेली आहे. तर पाच इंचावरती बंद बाजूकडून मी मार्किंग करणार आहे. तर बघा, इथे आपल्याला पाच इंचावरती मार्किंग करायचं आहे. इकडे सुद्धा मी पाच इंचावरती मार्किंग करणार आहे आणि पटीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ओके, लक्षात आलं? आपण पहिल्यांदा तर बाहीची उंची टाकून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इथे शिलाई मार्जिन टाकायचं आहे. आपण अस्तरच्या बाहीचं कटिंग करत आहोत, त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. सपोज तुम्ही साध्या बाहीचं कटिंग करणार असाल, म्हणजेच बिना अस्तरच्या बाहीचं कटिंग करणार असाल, तर तुम्ही इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आलं लक्षात? आपण अस्तरच्या बाहीचं कटिंग करत आहोत, त्यामुळे आपण इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत. हवं असेल तर तुम्ही पावणे एक इंच सुद्धा शिलाई मार्जिन घेऊ शकता. जर तुम्हाला बाही जोडताना जास्त मार्जिन लागत असेल तर तुम्ही इथे पावणे एक इंच अंतर घेऊ शकता. मी इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे, कारण अर्धा इंच हे मला सफिशियंट वाटतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पावणे एक इंच इथे शिलाई मार्जिन घेऊ शकता. ओके, तर बघा मग इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि पटीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. इथे मी लिहून ठेवते अर्धा इंच शिलाई मार्जिन, म्हणजे ज्या कोणी माझ्या नवीन मैत्रिणी शिकत आहेत त्यांना पटकन लक्षात येईल, त्यासाठी इथे मी लिहून ठेवत आहे शिलाई मार्जिन. ओके, तर आपण इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता इथे आपण लिहून ठेवूया बाही उंची. तर बघा, आपण बाही उंची टाकून घेतलेली आहे, त्याचबरोबर अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाहीची घडी. ओके, आपण आधीच बघितलेलं आहे की बाहीची घडी कशा पद्धतीने परफेक्ट काढायची असते, तरी सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा सांगते आपण कशा पद्धतीने बाहीची घडी काढायची असते. तर बघा, आपण छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ओके, छातीचा चौथा भाग साडेआठ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन किती झालं, दहा इंच. ओके, तर दहा इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे, किती येतं, साडे नऊ इंच. तर साडे नऊ इंच ही आपल्या बाहीची घडी येणार आहे. ओके, क्लिअर आलं लक्षात तुमच्या? तर बघा मग आपण साडे नऊ इंच ही बाहीची घडी टाकून घेणार आहोत. वरती आणि खाली सुद्धा आपल्याला साडे नऊ इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि पटीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे.
आता यानंतर आपल्याला इथे कॅप हाईटचं मार्किंग करायचं आहे. दोन्ही साईडला आपल्याला कॅप हाईट टाकून घ्यायची आहे. आता आपण बाहीची उंची पाच इंच घेतलेली आहे, आपल्याला पाचच्या निम्म करायचं आहे. किती येतं बघा, या पद्धतीने टेप फोल्ड करायचा आहे पाच इंचावरती, तर किती आलं अडीच इंच. तर अडीच इंच ही आपली कॅप हाईट येणार आहे. पण केव्हा, ज्यावेळेस तुमच्या बाहीची उंची ही पाच इंचाच्या आतमध्ये असेल त्यावेळेसच तुम्ही तुमच्या बाही उंचीच्या निम्मी कॅप हाईट टाकू शकता, अदरवाईज तुम्हाला छाती घेरानुसार कॅप हाईट टाकायची असते. ओके, क्लिअर, लक्षात आलं? तर बघा मग दोन्ही साईडला मी अडीच अडीच इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पटीने इथे सरळ लाईन आखून घेत आहे. आता यानंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. दंडघेराच्या निम्मे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेत असतो. तुम्ही संपूर्ण दंडघेर मोजून घेतलेला असेल तर दंडघेराच्या निम्मे करायचं आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, पण जर तुम्ही दंडघेर निम्मा मोजलेला असेल तर निम्मा दंडघेर तुम्हाला इथे टाकायचा आहे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आणि बघा मग हे दोन पॉईंट तुम्हाला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. ओके, आता ह्या पॉईंट पासून इकडे आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता हे जे एक इंच आहे ते सोडून आपल्याला बघा ही जी लाईन आहे त्या लाईनचा मध्य इथे काढायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने मध्य काढायचा असेल तर टेप सरळ ठेवायचा आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे या पद्धतीने. ओके, आता मध्यापासून वरती सरळ पटीने लाईन आखून घ्यायची आहे. आता ही जी लाईन आखलेली आहे त्या लाईनीचे तीन समान भाग करायचे, एक दोन आणि तीन असे तीन समान भाग करून घ्यायचे आहेत. लक्षात राहू द्या, तिन्ही भाग समान आले पाहिजेत या पद्धतीने तुम्हाला तीन भाग करून घ्यायचे आहेत. ओके, आता या भागातून आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. ओके, मी कशा पद्धतीने शेप देऊन घेत आहे त्या पद्धतीने तुम्हाला देखील शेप देऊन घ्यायचे आहेत. नवीन शिकत असाल तर तुम्हाला हे शेप द्यायला थोडंसं अवघड वाटेल, पण काही नाही, टेन्शन घेऊ नका, प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केली तर तुम्हाला परफेक्ट शेप देता येतील. ओके, टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही. छान प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला परफेक्ट शेप देता येतील. कोणतीही गोष्ट अशक्य नाही, तुम्ही प्रयत्न केले तर कोणतीही गोष्ट शक्य होऊ शकते. त्यामुळे नक्कीच प्रयत्न करायचे आहेत, प्रयत्न केले तर परफेक्ट शेप देता येतील. ओके, तर बघा मग या पद्धतीने मी शेप देऊन घेतलेले आहेत. तर बघा मग आपण सर्व मापे इथे टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मी कशा पद्धतीने मापे टाकलेले आहेत. तर बघा बंद बाजूकडून बाहीची उंची टाकून घेतलेली आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, पटीने सरळ लाईन आखून घेतली, इथे बाहीची घडी टाकून घेतलेली आहे, तेच मार्किंग खाली करून पटीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. दोन्ही साईडला कॅप हाईटचं मार्किंग केलेलं आहे अडीच अडीच इंच आणि पटीने सरळ लाईन आखलेली आहे. खाली दंडघेराच्या निम्मे प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि हे दोन पॉईंट जोडून घेतले. ओके, इथून इथे एक इंचाचं मार्किंग केलं आणि ही जी लाईन आहे त्या लाईनीचा मध्य काढून सरळ पटीने वरती लाईन आखून घेतलेली आहे आणि ह्या लाईनीचे तीन समान भाग करून या पद्धतीने मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. ओके, तर बघा अगदी सोप्या पद्धतीने इथे मी बाहीची परफेक्ट मापे टाकून घेतलेली आहेत. आता ह्याचं कटिंग करून घेते.
ही जी आपण बाहीची मापे टाकलेली आहेत ती बरोबर आहेत की नाहीत हे सुद्धा आपण पुढे चेक करून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ प्लीज स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा मग बाही या पद्धतीने ओपन करून मुंडा कट करून घेत आहे. तर बघा मग या पद्धतीने आपला मुंडा कट करून आला पाहिजे असा शेप तुम्हाला द्यायचा आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण हा मुंडा इथे कट करून घेतलेला आहे. तर आपण चौतीस साईजची ही बाही कटिंग करून घेतलेली आहे. आता ही जी बाही आहे ती बरोबर आहे की नाही हे आपण चेक करून बघणार आहोत. तर चला आपण ही बाही चेक करून बघूया बाही पुरते की नाही. ओके, तर बघा मग इथे मी फ्रंट पार्ट घेतलेला आहे. तर बघा वरून आपल्याला अर्धा इंच सोडून द्यायचं आहे, कारण हे अर्धा इंच जे आहे ते आपल्या शोल्डरमध्ये जात असतं, त्यामुळे आपण अर्धा इंच सोडून देणार आहोत. आता यानंतर आपल्याला बाही या पद्धतीने ओपन करून बाहीचा सेंटर पॉईंट जो आहे तो ह्या पॉईंटवर ठेवून घ्यायचा आहे. तर बघा हा बाहीचा सेंटर पॉईंट आहे, तर पॉईंटवरती पॉईंट ठेवून आपल्याला बाही चेक करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे ब्लाऊजला आपण बाही जोडतो सेम त्या पद्धतीने इथे मी बाही फिरवून घेत आहे. तुम्हाला अंदाज यावा यासाठी तुम्हाला मी ही बाही चेक करून दाखवत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता क्लिअरली बाही इथे अगदी परफेक्ट आलेली आहे, अजिबात कमी जास्त झालेली नाही, अगदी पॉईंट टू पॉईंट इथे बाही आलेली आहे. ओके, तर बघा मग अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही बाहीचं कटिंग करू शकता, अगदी परफेक्ट तुमची बाही येणार आहे. तर बघा परफेक्ट बाहीची कडी कशा पद्धतीने काढायची आहे, त्याचबरोबर परफेक्ट मुंड्यांचे शेप कशा पद्धतीने द्यायचे आहेत हे अगदी क्लिअरली तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहायला आवडेल हे सुद्धा प्लीज मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. Thanks for watching.